कामगार मित्रांचे मला भरपूर मेसेज आलेत, कमेंट आलेत की सर आमचा फॉर्म पेंडिंगमध्ये, आचारसंहिता कधी संपणार आहे, आम्ही अर्ज केला आहे, रिजेक्ट झाला, एक रुपयाचं पेमेंटची लिंक कधी येणार आहे, सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेअंतर्गत माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आचारसंहिता चालू आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आचारसंहितेमुळे वेबसाईट पूर्ण बंद करण्यात येणार आहे येते आणि बंद झाल्यामुळे तुम्ही वेबसाईटवरती बी डब्ल्यू सीच्या वेबसाईटवरती तुम्ही कुठल्याही प्रकारची एडिटिंग, कुठल्याही प्रकारचं वर्किंग, लॉग इन करू शकत नाही आहे. आणि आचारसंहिता ही इलेक्शन म्हणजेच आपले इलेक्शन पूर्ण झाल्यानंतरच संपणार आहे, म्हणजे चोवीस नोव्हेंबरला हा रिझल्टसुद्धा लागणार आहे. माझ्या माहितीनुसार एक डिसेंबरपर्यंत तुमचे सर्व काही काम सुरळीला लागतील. मित्रांनो जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तो पेंडिंगमध्ये असेल तर एक डिसेंबरनंतर नक्कीच तो फॉर्म चेक होईल आणि चेक झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच तो मेसेज येईल. कारण आता आचारसंहितेमुळे बांधकाम कामगारचे जेई विभागाचे जे काम जे आजच्या ऑफिसर असतात त्यांना इलेक्शन ड्युटीवरती पाठविले जातं, म्हणून त्यांचं सर्व काही काम हे बंद असतं. मित्रांनो तुम्ही जर अर्ज केला असेल, रिजेक्ट झाला असेल, तुम्ही तिथं एडिट ऑप्शन म्हणून एडिट करू शकतात आणि त्या फॉर्मला रिअप्लाय सुद्धा करू शकतात. जर तुम्ही एक रुपयाचं पेमेंट केलं नसेल तर एक रुपयाचं पेमेंटची लिंकसुद्धा तुम्हाला एक डिसेंबर नंतरच येणार आहे. आल्यानंतर तुम्ही एक रुपयाचं पेमेंट करायचं आहे, ते एक रुपयाचं पेमेंट केल्यानंतर सुद्धा चोवीस तासानंतर तुमचं कार्ड ॲक्टिव्ह होतं. यानंतर सुद्धा जर तुम्हाला कुठल्याही मनात क्वेश्चन असतील, तुमच्या मनात कुठलाही प्रश्न असेल तर मला कमेंट करा. कमेंटमध्ये नक्कीच मी प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.